shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 16 फेब्रुवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत sankashtichaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये sankashtichaturthi ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीच्या 32 रूपांपैकी 6व्या रूपाची पूजा केली जाते. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे. संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटावर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी. या दिवशी गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतात, पापांपासून मुक्ती मिळते, तसेच बुद्धीची प्राप्ती होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या माघ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईने मुलांसाठी इथे लावा फक्त एक दिवा. मुलांवर कोणतेही वाईट संकट हे येणार नाहीत. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय जर तुम्ही सकाळी करणार असेल तर सकाळी 9:30च्या अगोदरच तुम्हाला हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आणि जर तुम्हाला या 9:30च्या आत हा दिवा लावणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ वेळ मानली जाते. या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या दिवशी गणेश तत्व हे देखील पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे मुलांसाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी आईने जर व्रत केलं तर या व्रताचं जास्त पटीने फळ हे तिच्या मुलांना प्राप्त होत असतं. तसेच हे व्रत केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते, तसेच पतीची देखील प्रगती होत असते.
गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे देवता आहेत. ते शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता मानले जाते. तसेच गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता देखील आहेत. या दिवशी मुलांसाठी हा दिवा लावल्याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा मुलांना प्राप्त होतो आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होते. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर अशा मुलांसाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं असेल, अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल किंवा मुलांचं मनच अभ्यासामध्ये लागत नसेल, त्यांना अभ्यास हा करावासा वाटत नसेल तर मुलांच्या या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये जर शिकलेली मुलं मुली असेल, मनासारखी त्यांना नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा मनासारखा जोडीदार त्यांना मिळत नसेल, विवाह योग त्यांचे जुळून येत नसेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर तो 100% प्रभावी उपाय आहे. अनेक जणांना या उपायाचं फळ देखील प्राप्त झालेलं आहे. उपाय करण्यापूर्वी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून गणपती बाप्पांची विधीपूर्वक पूजा करायची आहे. बाप्पांना दुर्वा, लाल जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सकाळी हा उपाय करणार असेल तर सर्वप्रथम बाप्पांची पूजा ही करून घ्यायची आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. घेताना कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. चांगला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल जे असतं तर ते घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तेल तुम्ही वापरता ते तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी टाकायची आहे आणि 5 जे काळे मिरे असतात तर ते त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर ना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि या तांदळावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. फोटो असेल तर फोटोसमोर ठेवायचा आहे. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. 21 दुर्वा ज्या असतात तर त्या 21 दुर्वांची जुडी ही तुमच्या हातामध्ये घ्यायची आहेत. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आणि या 21 दुर्वा तुम्हाला मुलांसाठी गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आता तुमची मुलं घरी असेल, तुमच्या जवळ असेल तर मग या दुर्वा तुम्हाला मुलांच्या हातून बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. यानंतर बाप्पांसमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर त्याच्यासहित तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर ना गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुमची मुलं मोठी असेल तर मग तुम्हाला मुलांकडून ही सगळी सेवा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर मग आई किंवा वडील देखील मुलांसाठी हा जो उपाय आहे तर हा करू शकता. किंवा तुमची मुलं लहान आहेत तरीसुद्धा आईने ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. आता हा दिवा तुम्ही उद्या लावल्यानंतरनं पुढे 21 दिवस तुम्हाला कंटिन्यू सेम असाच दिवा जो आहे तर तो तुम्हाला गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. दिवा लावताना तुम्हाला दिव्यामध्ये जे काळे मिरे असणार आहेत तर ते तुम्हाला दररोज बदलायचे आहेत. दररोज तुम्हाला नवीन काळे मिरे जे आहेत तर दिव्यामध्ये टाकायचे आहेत. कापराची वडी जी असते तर ती जळून जाते किंवा त्याचं पाणी होत असतं, त्यामुळे ती तुम्हाला बदलायची गरज नाही. जी दुहेरी कापसाची वात आपण लावलेली आहे तर ती वात देखील दररोज तुम्हाला नवीन लावायची आहेत आणि तेल हे आपल्याला मोहरीचंच घालायचं आहे. दररोज तुम्हाला ह्या ज्या सेवा मी सांगितल्या तर ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत आणि 21 दिवस हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. जर मध्ये तुम्हाला काही अडचण आली तर मग ते मधले दिवस सोडून द्यायचे आहेत आणि पुन्हा पुढच्या दिवसापासून तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती सुरू करायची आहे. अत्यंत प्रभावी ही सेवा आहेत किंवा तुम्ही याला उपाय म्हणू शकतात. खूप प्रभावी आहेत, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.